श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचा भक्ताप्रती असणाऱ्या अत्यंत अद्भुत मायेचा रोमांचक, प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आणणारा अद्भुत अनुभव सांगणार आहे. जे भक्त स्वामींची खूप सेवा करतात पण प्रचिती येत नाही, त्या प्रत्येक भक्तांनी आज हा अनुभव नक्की पहा, कारण या अनुभवातून तुम्हाला स्वामींच्या अद्भुत रूपाचं दर्शन होईल. नव्याने स्वामी लीला तुम्हालाच पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन स्वामी सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे रामपूर येथील स्वामी भक्त ताई सौ चंदना पौल या स्वामी सेवेकरी ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ चंदना पौल. नेहमीच मी यूट्यूबवरती स्वामींचे असंख्य अनुभव बघत असते आणि आज खूप आनंद होत आहे की माझासुद्धा अनुभव आज मी या यूट्यूब चॅनलवरती सांगत आहे. स्वामी हे माझे गुरु आणि मी त्यांची परमभक्त. माझ्या आयुष्यात जर सर्वात आधी आणि सर्वात महत्त्वाचं मला कोण असेल तर ते म्हणजे स्वामी. मी पेशाने शिक्षिका आहे. जिल्हा परिषद शाळेवर मी मुलांना शिकवण्याचं कार्य करते. आमच्याच शाळेवर माझ्या सहचरणी सौ प्रणाली मॅडम, खरं तर त्या स्वामींच्या भक्त, जुन्यापासून त्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात. 2018ची गोष्ट असेल, मला शाळेत उत्तम शिक्षिका म्हणून पुरस्कार मिळाला आणि त्यासोबत मला काही बक्षिसंसुद्धा मिळाली. आमच्या शाळेतच जेव्हा माझा सत्कार करण्यात आला तेव्हा मला त्याच सहचारणी असणाऱ्या शिक्षिकेने एक गिफ्ट दिले.
जेव्हा ते गिफ्ट मी खोलून बघितले तर त्यात स्वामींची मूर्ती होती. त्यावेळी पहिल्यांदाच इतकं जवळून मी स्वामींना पाहिलं. ती मूर्ती मनाला प्रसन्न करणारी होती. ती मूर्ती म्हणजे माझ्या आयुष्यात आलेली स्वामी सेवा होती. मग ही मूर्ती मी घरी नेली. देवघरात ठेवून मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागली. माझ्या त्या शिक्षकी मैत्रिणीने मला सेवा कशी करायची, कुठले स्तोत्र मंत्र म्हणायचे, नित्यसेवा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली. मग जसं जमेल तशी मी सेवा करत गेली आणि छोटे मोठे स्वामींचे अनुभव मला यायला लागले. खरं तर मला आयुष्यात कमी असे काहीच नव्हते, फक्त मला माझ्या नवऱ्याचे सुख नव्हते. माझा नवरा हा पूर्णपणे दारूच्या आहारी होता. थोडाफार काम तो करायचा, पण दिवसभर त्याचं दिनचर्य हे दारूवरच चालायचे. मग अशा परिस्थितीत मी खूप कंटाळले होते. स्वामी सेवा करूनही माझ्या नवऱ्याची दारू सुटत नव्हती. मी दररोज स्वामींना त्यांची दारू सोडवण्यासाठी प्रार्थना करत होती, पण काहीच फरक पडत नव्हता. अशातच माझ्या नवऱ्याने दारूसाठी घरातील एक एक सामान विकायला काढलं. एके दिवशी तर चक्क आमच्या लागवडीची जमीन देखील विकली आणि आम्हाला कळूसुद्धा दिलं नाही. आता जे होतं ते सगळंच गमावत चालले होते. मी खूप टेन्शनमध्ये असायचे. शाळेवरही माझ्या खूप दांड्या व्हायच्या. घरात आले तरी डोक्यात खूप विचार असायचे. अशातच एके दिवशी मला कळाले माझ्या पतीचे बाहेर काहीतरी अफेअर सुरू आहे आणि त्यासाठीच तो मला इतका त्रास देत आहे आणि त्याच मुलीसाठी तो घरातलं सर्व काही विकत आहे. मग आमच्यात या गोष्टीवरून खूप वाद होऊ लागले. माझा नवरा माझ्याकडून घटस्फोट मागू लागला. मी स्वामींसमोर खूप रडले, पण काहीच बदल होत नव्हते. मला स्वामींचा राग येत होता. स्वामी का असे वागता म्हणून मी स्वामींनाच जाब विचारत होते. पण शेवटी जे घडायचे ते घडले. इतक्या त्रासानंतर कंटाळून मी सुद्धा माझ्या पतीला घटस्फोट देण्याचा निर्णय मान्य केला. मग आमचा डिवोर्स झाला. आम्ही वेगळे झालो. त्याच दरम्यान मी शाळेची नोकरीही सोडली होती. टेन्शनमध्ये मी कुठेही जात नव्हती. काही महिने निघून गेले. त्यानंतर मी माझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात केली. मात्र माझ्याकडे काहीही उरले नव्हते. जवळ पैसे नव्हते. काय खायचं काय प्यायचं मला काहीच समजत नव्हते. घटस्फोटानंतर माझा आणि तिकडचा सर्व काही संबंध आता संपला होता. माझ्या कमाईने मी त्या घरात घेतलेलं सर्व काही मी गमावलं होतं. आता पुन्हा शून्यातून सर्व काही मला उभं करायचं होतं. माझ्यासमोर अनेक प्रश्न होते, मात्र मी फक्त आणि फक्त स्वामींवरती श्रद्धा ठेवून होते.
बऱ्याच वेळा मनात मरण्याचा विचार यायचा, मात्र आई वडिलांकडे पाहून मला जगावे लागणार होते, कारण माझ्या आई वडिलांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर होता. काही महिने निघून गेले. मी थोडी शांत झाले आणि मग मी पुन्हा शाळेत जायला सुरुवात केली. पण त्यावेळी मला राहायला घर नव्हते. माहेरी राहायला माझ्या भावाचं लग्न झालं होतं आणि माझी वहिनी ही इतरांसारखी नव्हती. 4 दिवस राहिल्यानंतरच तिने मला घरातून बाहेर पडायला सांगितले. आता कुठे जायचे आणि कुठल्या घरात राहायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यावर होता. मी स्वामींवर सर्व काही सोडले होते. त्याच काळात माझ्या पतीने माझ्या नावाने काही खरी खोटी कर्जही काढली होती. त्यामुळे माझा जो काही पगार यायचा तो सगळा पगार तो कर्ज फेडण्यात निघून जायचा. आता दारिद्र्य वाढत चालले होते. अक्षरशः 2 जेवणाचे सुद्धा हाल झाले. मग मी स्वामींना कौल लावला. 2 चिठ्ठ्या करून एका चिठ्ठीमध्ये स्वामी तुम्ही हे बदलणार आहात की नाही, हो की नाही असे मी लिहिले, पण मला होचा कौल मिळाला. मग मी स्वामींना विचारले, स्वामी माझ्या नशिबात मला जे हवं ते तुम्ही द्याल की नाही? त्यावरही हो आणि नाही म्हटलं, पण तिथेही मला होचा कौल आला. स्वामींचे सर्व कौल माझ्या बाजूने होते. मग स्वामींची मी साथ समजून 11 गुरुवाराला सुरुवात केली. या 11 गुरुवारमध्ये मला अक्कलकोटला जाण्याचाही योग आला. तिथे गेल्यावर तिथल्या भटजीने माझी ओटी भरली आणि त्यांनी मला एक सेवा सांगितली. त्या सेवेत त्यांनी मला सांगितले, तू सलग 41 दिवस एकही दिवसाचा खंड न पडू देता दररोज श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र म्हणायला सुरुवात कर. दररोज 108 वेळा हा मंत्र म्हण आणि त्याच्यासोबत श्रीपाद श्रीवल्लभ जे चरित्रामृत आहे त्या ग्रंथाचे पारायण कर. हा ग्रंथ माझ्याकडे नव्हता. मी अक्कलकोटमधूनच तो ग्रंथ घेतला. मग मी घरी येऊन सांगितलेली सेवा सुरू केली. हा मंत्र मी दररोज 108 वेळा म्हणायचे आणि त्यासोबत मी त्या ग्रंथाचे पारायणही करायचे. 41 दिवस मला त्यांनी जी सेवा दिली ती सेवा मी मनापासून केली. मात्र तुम्हाला सांगते, 11व्याच दिवशी चमत्कार घडला. माझ्या अकाउंटला 50 लाखांचा ऐवज जमा झाला. खरं तर माझं आणि पतीचं डिवोर्स होत असताना माझ्याकडून 50 लाखांचा अर्ज त्याला माझ्या वकिलांनी पाठवला होता, पण 2 वेळा तो रिजेक्ट झाला आणि त्यानंतर वकीलही म्हणाले की आपल्याला तो कमी करावा लागेल, कारण तुमचे पती तितकी रोख रक्कम देऊ शकणार नाहीत. मात्र त्यानंतर मी ते डोक्यातून बाहेर काढले आणि काहीच नको म्हणून तो विचारही सोडला.
पण पारायण करायला सुरुवात केली, ते मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि स्वामी कृपेने तो अर्ज ॲक्सेप्ट होऊन माझ्या पतीकडून मला 50 लाख रुपयांचे कन्सुलेशन मला जमा झाले. त्या दिवशी देव असतो या वाक्यावर माझा खूप विश्वास बसला. ती रक्कम माझं आयुष्य बदलणारी होती. त्यात मी स्वतःचं घर घेतलं, लोकांचं कर्ज फेडलं आणि त्यानंतर काही वर्षात माझ्या आईबाबांसाठी मी पुन्हा लग्नाचा विचार केला. आज 8 वर्ष झाली, माझा सुखाचा संसार आहे, मला 2 मुलं आहेत आणि माझ्या पतीची मला भक्कम साथ आहे. खरं तर माझ्या पहिल्या लग्नानंतर माझ्या आयुष्यात मला सुख कधी मिळालंच नाही. नवऱ्याचं प्रेम काय असतं मला कधी कळलंच नाही. कदाचित आजही मी तिथे असते तर माझ्या आयुष्यात अजून मला हे सुख उपभोगता आलं नसतं. तिथे फक्त त्रास होता, वेदना होत्या. कदाचित म्हणून स्वामींनी मला तिथून सोडवलं असावं. त्यावेळेस मी स्वामींना दोष दिला, मात्र स्वामींनी माझ्या प्रेमासाठी मला तिथून बाहेर काढलं, सोडवलं. आज माझा सुखाचा संसार आहे, मला मुलं आहेत, माझा पतीही चांगला आहे आणि सगळं काही माझं चांगलं आहे. आता खरंच मागचे दिवस आठवले की डोळ्यांसमोर स्वामींची लीला येते. स्वामी शेवटी तेच करतात जे आपल्या हिताचं असतं. त्यावेळी मला खरं तर स्वामींच्या निर्णयाचे राग येत होते, पण स्वामींनी ते दिलं जे कदाचित माझ्या नशिबातही नव्हतं. सुख, समाधान, आनंद सर्व काही मला स्वामी कृपेने मिळालं. खरंच स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. आपण सेवा करतो, आपण मनापासून स्वामींवरती श्रद्धा ठेवतो, तेव्हा विश्वासही ठेवा. स्वामी जे करतात ते आपल्यासाठीच आणि आपल्या भल्यासाठीच असतं. आज स्वामी कृपेने माझी चांगली नोकरी आहे, अकाउंटला पैसा आहे, चांगला पती आहे आणि मुलंही आहेत. ही फक्त माझ्या आयुष्यात घडलेली स्वामी कृपा आहे. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच बऱ्याच वेळा आपण स्वामींची सेवा करतो आणि जेव्हा अनुभव येत नाही तेव्हा स्वामींना दोष देतो. मात्र आजचा हा अनुभव ऐकून तुम्हालाही स्वामींची लीला कळाली असेल. स्वामी आपला पुढचा किती विचार करतात ह्याच तुम्हालाही जाणलं असेल. असे छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी.